नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण कोणांच्या जोड्या शिकत आहोत. पहिल्या भागात आपण काही जोड्या शिकलो, आता आपण विरुद्ध कोन काय असतात हे शिकणार आहोत. असे किरण ज्यांचा आरंभबिंदू समान असतो, सामायिक असतो आणि त्यांच्या दोघांच्या एकत्र येण्याने एक सरळ रेषा बनते, त्यांना आपण काय म्हणतो? विरुद्ध किरण म्हणतो. तर विरुद्ध कोन देखील अशाच पद्धतीने म्हणतात. म्हणजे कसं की समजा हा एक कोन आहे, कोन PQS, ठीक आहे. तर हा ज्या किरणांनी बनला आहे, कोणत्या दोन किरणांनी बनला आहे PQS? किरण QP आणि किरण QS, बरोबर. तर त्याचे जे ह्या दोन किरणांचे जे विरुद्ध किरण आहेत त्यांनी जो कोन बनणार तो त्याचा विरुद्ध कोन असणार. म्हणजे काय, तर आता बघा, QP चा विरुद्ध किरण कोणता आहे? QT, आणि QS चा विरुद्ध किरण कोणता आहे? QR. मग QR आणि QT ने कोणता कोन बनला? हा कोन बनला. म्हणजे हे दोन कोन एकमेकांचे काय झाले? विरुद्ध कोन झाले. एकदम सिंपल कॉन्सेप्ट आहे. जेव्हा दोन रेषा एकमेकांना छेदणार, त्या समोरासमोरचे जे कोन असणार ते एकमेकांना काय असणार आहेत? ते एकमेकांचे विरुद्ध कोन असणार आहेत किंवा अपोजिट अँगल्स यांना आपण म्हणतो. म्हणजे हे दोन झाले विरुद्ध कोन, किंवा हे दोन जर कन्सिडर केले तर हे दोन पण एकमेकांचे काय आहेत? विरुद्ध कोन आहेत. तर मूळ कॉन्सेप्ट काय आहे? एखादा कोन ज्या दोन किरणांनी बनलेला असतो त्याच्या विरुद्ध किरणांनी बनणारा कोन हा त्याचा विरुद्ध कोन असतो. आता विरुद्ध कोनांचा एक गुणधर्म असतो, काय असतो त्यात आपण बघूया. आता मी काय करते, ह्यांची मापं लिहिण्याऐवजी मी फक्त त्यांना नावं देते. म्हणजे हे काय आहे, ह्याचं माप आहे ABCD, ह्या कोनांची मापं आहेत, ठीक आहे. आता ह्या कोनांची मापं अशी आहेत, आता ते कन्सिडर करा, R आणि S ही रेषा कन्सिडर करा. मग आपल्याला सरळ कळतं की हा जो कोन आहे RQP आणि PQS हे काय आहेत? रेषेजोडीतील कोन आहेत. रेषेजोडीतील कोन तुम्हाला आठवत नसतील तर वर दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते शिकू शकता. आपण पहिल्या भागात ह्या कोनांच्या जोड्या शिकलेलो आहोत. तर कोन C आणि कोन B यांची बेरीज किती येणार? 180. का? कारण रेषीय जोडीतील कोनांची बेरीज किती असते? 180 असते. हे आपण शिकलेलो आहोत. इथे कारण लिहायचं कधी पण, ठीक आहे. भूमितीमध्ये जेव्हा पण तुम्ही गणित सोडवाल तेव्हा तुम्ही अशी कारणं लिहायची. आता हे मी शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिले, तुम्हाला पूर्ण लिहायचं आहे. मग त्यावरून समोरच्याला कळणार की हा मी असं स्टेटमेंट का करत आहे, कारण ते रेषीय जोडीतील कोन आहेत. आपल्याला असं इतिहास भूगोलासारखं अख्खं वाक्य लिहायचं नसतं गणितामध्ये, फक्त तुम्ही रेषीय जोडीतील कोन लिहिलं की समोरच्याला लगेच कळतं की हा तुम्हाला हे कळलेलं आहे. आता पुढचा बघा BA. आता ही रेषा कन्सिडर करा PT, PQT. आता इकडे PQS आणि SQT हे पण काय झाले? रेषीय जोडीतील कोन झाले. म्हणजे B आणि A हे काय असणार आहेत? 180 असणार, कारण ते पण काय आहेत? रेषीय जोडीतील कोन आहेत. आता हे 180 180 म्हणजे हे दोन बाजू काय झाल्या? समान झाल्या. C plus B आणि B plus A हे सेम झालं, कारण दोघांचं पण काय आहे? 180 माप आहे. आता B cancel होणार, ठीक आहे, कारण दोघांचं पण प्लस साईन आहे, दोन वेगळ्या बाजूला आहे. म्हणजे C आणि A काय झाले? सेम झाले. आता C आणि A कुठले सेम झाले? C आणि A, म्हणजे समोरासमोरचे काय आहेत? हे विरुद्ध कोन आहेत, बरोबर. मग C बरोबर A म्हणजे याचा अर्थ काय झाला? विरुद्ध कोनांचं माप समान असतं. हे कळलं तुम्हाला काय गुणधर्म आहे विरुद्ध कोनांचा? की विरुद्ध कोनांचं माप समान असतं, त्याला आपण भूमितीच्या भाषेत काय म्हणतो? तर विरुद्ध कोन हे एकरूप असतात. बघा C is equal to A येणार आणि B is equal to D येणार.
का? कारण ते विरुद्ध कोन आहेत. भूमितीत आपण हे गुणधर्म का शिकतो? तर गणित सोडवताना आपल्याला उपयोगी पडावं म्हणून. आता बघा, हा गुणधर्म होता रेषीय जोडीतील कोणांचा, हे आपल्याला हे प्रूव्ह करायला उपयोगी पडलं. तसंच विरुद्ध कोणांचा आपल्याला दुसऱ्या ठिकाणी उपयोगी पडणार, म्हणून हे गुणधर्म आपण चांगले लक्षात ठेवायचे असतात. आता यावर गणित कसे येणार? तर तुम्हाला बीचं माप देतील समजा, ठीक आहे, आणि सांगणार की सगळ्यांची मापं काढा. आता हे 37 आहे तर हे पण काय येणार, डी पण काय येणार, 37 येणार, कारण दोघं पण काय आहेत, विरुद्ध कोन आहेत परस्परांचे. आता तुम्हाला हे माहित आहे की CB म्हणजे तुम्हाला तिकडे कोणाची नावं लिहायची, PQS आणि PQR ही कोणाची नावं आहेत ना, त्यांची बेरीज किती येणार, 180 येणार, म्हणजे एक तुम्हाला 37 मिळणार. मग तुम्ही सी काढू शकता, बरोबर. त्याच पद्धतीने तुम्ही ए देखील काढू शकता, डी आणि मग तुम्ही काय करू शकता, डी प्लस ए करून 180 दाखवू शकता किंवा बी प्लस ए करून 180 दाखवू शकता. मग सर्वात सोपी ट्रिक काय आहे, तुम्हाला एकदा सी मिळाला तर सी एवढाच काय असणार आहे, ए असणार आहे का, कारण सी आणि ए यांचं माप सेम आहे, कारण ते विरुद्ध कोन आहेत. मग बघा, जर तुम्हाला हे माहित नसलं असतं तर तुम्ही हे पुन्हा केलं असतं गणित, एवढं गणित करण्याची तुम्हाला शॉर्टकट कळला की दोघं विरुद्ध कोन असल्यामुळे ते समान आहे, तर तुमचं उत्तर लगेच येणार. कधीही भूमितीमध्ये शब्दांचे अर्थ लक्षात घेत चला, शब्दांची फोड करत जा त्यासाठी, म्हणजे मग तो शब्द तुमच्या सहज लक्षात राहील. आता बाह्यकोन म्हणजे काय, तर त्रिकोणाचा बाहेरच्या बाजूचा कोन, एवढं तुम्हाला सरळ कळतंय. तर असा कोन की जो आंतरकोनाशी रेषीय जोडी करतो, म्हणजे तो कोन आणि आंतरकोन ह्या दोघांची रेषीय जोडी बनते, त्यांना आपण बाह्यकोन म्हणतो. आता समजा मी हा किरण काढला आहे, आता की कोन ACD हा कन्सिडर करा आणि कोन ACD हा कन्सिडर करा, हे दोन काय आहेत, एकमेकांचे रेषीय जोडीतील कोन आहेत, एवढं कळतंय. मग ह्याला आपण काय बोलणार, त्रिकोणाचा बाह्यकोन बोलणार. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की असे किती बाह्यकोन असतात नाही का, तर असे टोटल 6 बाह्यकोन असतात. किती, 6. बघा, हा कोन आणि हा कोन काय झाले, रेषीय जोडीतील कोन झाले. त्याच वेळेला हा आणि हा कोन, हा जो बनला आहे ते पण काय झाले, रेषीय जोडीतील कोन झाले. म्हणजे बघा, हा एक कोन आणि हा एक कोन, हे काय आहेत, विरुद्ध कोन पण आहेत आणि हे काय झाले, त्रिकोणाचे बाह्यकोन झाले. त्याच प्रकारे बघा, ह्याच्यासोबत रेषीय जोडीतील कोन कोणता करतो आहे, हा एक करतोय आणि हा एक करतोय. हा करणार का नाही, कारण हा याचा विरुद्ध कोन आहे. मग हे दोन कोन पण काय झाले, बाह्य कोन. सेम वे ह्याचा रेषीय जोडीतील कोन कोणता आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. किती झाले बघा, 1 2 3 4 5 6. आता बघा, इकडचे जे बाह्यकोन आहेत त्यांच्यापासून त्रिकोणाचे हे दोन आंतरकोन लांब आहेत, म्हणजे सी कडून जो आंतरकोन म्हणत आहे तो त्यांच्या जवळचा आहे आणि हे काय आहेत, लांबचे आहेत. तर त्यांना आपण काय म्हणणार, दूरस्थ आंतरकोन म्हणणार. तर बघा, इकडे जे दोन कोन आहेत त्यांचे दूरस्थ आंतरकोन कोण आहेत, ए आणि बी. ह्या दोन कोणांचे दूरस्थ आंतरकोन कोण येणार, ए आणि सी, आणि ह्या दोन कोणांचे कोण येणार, बी आणि सी. दूरस्थ म्हणजे काय, स्थ म्हणजे स्थिरावलेला आणि दूर म्हणजे लांब, तर लांब असलेला आंतरकोन. एवढं कळलं तुम्हाला? कधी लक्षात ठेवा, भूमितीमध्ये तुम्ही शब्दांची फोड करायची आणि त्या शब्दांचे अर्थ लक्षात घ्यायचे. असं केल्यानंतर तुम्हाला ते शब्द कठीण नाही वाटणार.
आता आपण इकडचं एक अँगल कन्सिडर करूया. तर ACD, ठीक आहे, आणि हा जो कोन आहे ACB, ह्यांची बेरीज किती येणार सांगा बघू मला. 180 येणार. काय येणार? कारण ते रेषीय जोडीतील कोन आहेत, बरोबर. आता त्याच वेळेला हे तीन जे अँगल्स आहेत, हे तीन कोन जे आहेत त्रिकोणाचे, त्यांची बेरीज पण किती असते? 180 असते. का? कारण ते त्रिकोणाचे आंतरकोन आहे. त्रिकोणाच्या आंतरकोनांची बेरीज किती असते? 180 असते, आपल्याला माहित आहे. त्या दोन्ही, आता दोघांची पण बेरीज किती आहे? 180. म्हणजे आपण हे एकमेकांच्या समोर लिहून बरोबर लिहू शकतो. हे एवढं कळलं तुम्हाला? आपण काय केलं, फक्त दोन्ही समान बाजू एकमेकांसमोर लिहून घेतल्या. आता इकडे बघा, ACB आणि कोन C हे सेमच आहेत ना. ACB इथे पण ACBच आहे, फक्त मी कोन C हे शब्द शॉर्ट फॉर्म दिला होता. दोन्ही कोन कॅन्सल झाले. मग बघा, ACD आणि कोन A आणि कोन B हे राहिलं. याचा अर्थ काय होतो, तर हा जो कोन ACD आहे तो त्याचं माप आणि A आणि B चं माप ह्यांची बेरीज हे काय आहेत, एकमेकांशी समान असतात. त्यावरून काय सिद्ध होतं, तर त्रिकोणाच्या बाह्य कोनाचं माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनांच्या बेरजे एवढं असतं. कोन ACD हा त्रिकोण ABC चा बाह्य कोन आहे. कोन A व कोन B यांची मापे समान आहेत. जर ACD चं माप 120 डिग्री असेल तर कोन A व कोन B यांची मापे काढा. या आकृतीत कोन A आणि B चं माप समान असल्यामुळे त्यांच्या समोरचं साइन पण सेमच दाखवलेलं आहे. आता आपल्याकडे हा काय दिला आहे? 120 दिला आहे, ठीक आहे. आणि आपल्याला काय सांगितलं त्यांनी, सगळ्यांची कोन A चं कोन B चं आपल्याला माप पाहिजे आहे. आता काय करायचं, आपल्याला गुणधर्म माहित आहे की बाह्य कोनाचं माप काय असतं, ह्या दोघांच्या बेरजे एवढं असतं. तर मी काय करते, ह्यांचं माप काय करते ना, एक्स कन्सिडर करते. म्हणजे बघा, कोन ACD बरोबर काय असतं, ACD चं माप हे A आणि B च्या बेरजे एवढं असणार का, कारण त्रिकोणाच्या बाह्य कोनाचा गुणधर्म आहे तो, बरोबर, की त्याच्या बाह्य कोनाचं माप हे दूरस्थ आंतरकोनांच्या बेरजे एवढं असतं. आता मी A आणि B चं माप काय कन्सिडर करते, एक्स करते. म्हणजे A पण काय झाला एक्स आणि B पण एक्स झाला, कारण दोघं पण समान आहेत. मग एक्स एक्स किती ना 2x. मग ACD किती आहे आपल्याला माहित आहे 120. आता मी उलट करते कारण मला एक्स ह्या बाजूला असलेलं बरं पडतं ना. मी फक्त काय केलं, अदला बदल केली. आता हा एक्स इथे गुणाकार करत आहे तर तो उलट्या बाजूला जाऊन काय करणार, भागाकार करणार. आपल्याकडे काय असतं, ह्या बाजूला बेरीज करत असेल तर तो दुसऱ्या बाजूला जाऊन वजाबाकी करतो. तसंच इथे गुणाकार करत असेल तिकडे जाऊन तो भागाकार करणार. आता 120 ला दोन्ही भागल्यानंतर उत्तर काय येणार बघा, 60 येणार. म्हणजे आपलं काय उत्तर आलं तर प्रत्येक एचं आणि बीचं माप काय आहे, 60 आहे. क्रॉस व्हेरीफाय करायचं आहे तर बघा, जर मी एक्स ला 60 अधिक 60 केलं तर किती येणार, 120, जे आहे ACD चं माप. सिंपल आहे, भूमिती अवघड नसते, फक्त आपल्याला गुणधर्म लक्षात राहत नाहीत आणि ते आपल्याला योग्य ठिकाणी अप्लाय करता येत नाहीत, म्हणून तो आपल्याला कधी कधी कठीण वाटतो. तसं करू नका, सगळे गुणधर्म व्यवस्थित समजून घ्या, लक्षात ठेवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच आणखी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.